श्री गुरुदेव दत्त. त्रिगुणात्मक भगवान श्री दत्तात्रेयांची जन्मकथा परमपवित्र. माता अनुसयेला त्रिदेवांनी आशीर्वाद दिले आणि त्यानंतर भगवान शंकराची वचनपूर्ती होऊन आता वेळ होती रमा माधवाच्या वचनाची, म्हणजे साक्षात श्री भगवान दत्तात्रेयांच्या जन्माची. साक्षात वैकुंठ रमण रमापती जन्म घेणार म्हणजे साऱ्या जगताचा उद्धार होणार, समस्त व्यथा भवतापांचा निरास होणार, जन्ममरणाची फरफट संपणार, आधी व्याधींची कटकट मिटणार आणि सकल कामनांची परिपूर्ती होणार. जो जे वांछील ते ते त्याला लाभणार, आरोग्याचे साम्राज्य होणार, सर्वत्र सुखाचे साम्राज्य पसरणार. ब्रह्मवृंदाच्या वेदचर्येत निमग्न असलेल्या आणि आपल्या लाडक्या दुर्वासाच्या पोवड्या वेदपठनाने सुखावत असणाऱ्या अत्री मुनींना परमेश्वरी इच्छेने तीव्र समागमाची इच्छा निर्माण झाली. साक्षात श्री विष्णूंच्या तेजाचा अंश अनुसयेच्या गर्भकोशात दिसामासाने वाढू लागला. पुन्हा खूप दिवसांनी अनुसया गर्भवती झाल्याचे कळताच सर्वांना आनंद झाला. पर्णकुटीतला आणि त्या बाहेरचा सारा आसमंत त्या वार्तेने बहरला मोहरला. आसपासची वृक्षराजी तरुलता या स्वर्गातल्या कल्पद्रुपाप्रमाणे फुलल्या, फळाफुलांनी लहडल्या, त्यांचा सुगंध आसमंत व्यापून उरला. कोकिळा, भारद्वाज, शुकादी पक्षीगण मंजूळ स्वरात मधुर गान गाऊ लागले. तळी कमळाने फुलली, भुंग्याचा गुंजारवही सुरू झाला. स्वर्गातल्या नंदनवनातच अत्री ऋषींच्या आश्रमात मुक्काम केला. घरची गोदनही वारेमाप दूध देऊ लागली. दूध, तूप, गोरस कशा कशाचीही कमी नव्हतं. आणि अन्नधान्याचा सुकाळ झाला. अतिथी अभ्यंगताची वर्दळ वाढूनही समृद्धीला खळ लागेना. खडकाळ असलेल्या प्रदेशातूनही झुळझुळ अमृताची झरे वाहू लागली. वांज असलेल्या गर्भिणी झाल्या. जो जो जी जी इच्छा करील ती ती इच्छा तत्काळ फलद्रूप होऊ लागली. अत्री मुनींनाही हे सारं पाहून आश्चर्य वाटलं. दुर्वासांची बोबडी वेदपठन ऐकून बहिरांनाही ऐकू येण्याची शक्ती येऊ लागली. पांगळे चालू लागले, आंधळे डोळस झाले, अज्ञानी ज्ञानी झाले, ज्ञानांना ब्रह्मदेवाची प्राप्ती झाली. हे सर्व ह्या गर्भसंभवाची कळा होती, पण ती अत्री ऋषींशिवाय कुणालाही समजली नाही. वातावरणातील हा फरक पाहून सारे सामान्यजन आश्चर्यचकित झाले होते, मंत्रमुग्ध होऊन राहिले होते. ज्याप्रमाणे सूर्याची आभा दिवसेंदिवस वाढावी आणि तेजपुंज भानू दिसावा, त्याप्रमाणे अनुसयेची कांती शुद्ध बीजाच्या अंबुधराप्रमाणे तेजपुंज दिसत होती.
बनत होती आणि दिसामासाने गर्भवती होत होती. असं होता होता सात महिने झाले. सातव्या महिन्यात अत्री ऋषींनी माता अनुसयेला विचारले, हे प्राणप्रिय, चातुर्य काय? तुला कोणकोणत्या इच्छा होत आहेत हे न लाजता म्हणी कोणत्याही प्रकारचा संकोच न ठेवता मला सांग. अत्री मुनींचे हे संभाषण ऐकून अनुसया लाजली आणि म्हणाली, हे नाथ, आपल्या चरणांचं पूजन करून सहवासातच तप करावं असं वाटत आहे. त्याचप्रमाणे तपोवनात स्वच्छंदपणे विहार करावा, तीर्थाटन करून योगाभ्यास करावा, जप तप करून अनुष्ठान करावं, दानधर्म करावा, वेदांताविषयी चर्चा ऐकावी, पण तेथे त्यांना दास्य करून अवघ्या भूतमात्रावर दया करावी, उदंड भाग्याचे त्यांना धनी करावे, नानाविध प्रकारचे सुरस व सुग्रास भोजन करावं व इतरांनाही खाऊ घालावं असं मला राहून राहून वाटत आहे. अन वैराग्याची ओढही अनिवार्य होत आहे. हे गौरवोद्गार ऐकून त्या ब्रह्मकुमार अत्रींना अतिशय आनंद झाला आणि ते म्हणाले, खरोखरच जगाच्या उद्धारासाठी प्रत्यक्ष परमात्मा आपल्या घरी राजयोग्याच्या रूपात अवतरणार आहेत. आणि मग एक सुदिन पाहून आपल्या कुलातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ऋषी व ऋषीपत्नींना आपल्या घरी भोजनाप्रित्यर्थ बोलविले. त्यांना जे जे हवे होते ते अनुसयेला त्यांनी आग्रहाने कौतुकाने खाऊ घातले. तिला औक्षण करून तिची ओटी भरली. करशुद्धी करून मुखशुद्धीसाठी तांबूल दिला आणि द्राक्षमंडपात तिची अर्धमूलशय्या अंथरली. अनुसयेने आपल्या हाताने त्या सुवासिनींना हळद, कुंकू, कर्पूर, चंदन आणि फळांचा मेवा अर्पण केला. त्यांनाही सुखावलं, संतोषावलं आणि सर्व सुवासिनींचे आशीर्वाद घेऊन त्यांना बोलावलं. आठव्या महिन्यातही अशी इच्छा भोजने चालू होती. तेव्हाच तिथे माऊलीला नारद मुनी दिसले आणि तिच्या आनंदाचा पारावार उरला नाही. नारदांनी अनुसयेकडे दृष्टी टाकली आणि तिचे ते तेज पाहून ओळखले की हिच्या पोटी त्रिगुणात्मक ब्रह्मांडनायक जन्म घेणार आहेत आणि आपल्या अवताराने विश्वाचे शांतवन करणार आहेत. नारद मुनींनी अनुसयेला प्रदक्षिणा घातली आणि जाता जाता येणाऱ्या बालकाचे नाव दत्त ठेव असा सल्ला दिला आणि आपल्या त्रिलोक यात्रेला निघाले. वाटेत जो जो भेटेल त्याला ही शुभवार्ता सांगू लागले की पतिव्रता अनुसयेच्या पोटी साक्षात कमलापती त्रिगुणात्मक स्वरूपात जन्माला येणार आहेत.
आणि ज्या वेळेला नववा महिना लागला तेव्हाही शुभ वार्ता घेऊन नारद मुनी पूर्वेकडे सावित्रीकडे गेले. तिघींनाही आनंद झाला. त्यांनी नवमास केव्हा भरता याकडे दृष्टी लावली. अनुसयेसाठी व त्या जन्माला येणाऱ्या बाळासाठी सर्व तयारी केली. बाळंतिणीला लागणारं सर्व साहित्य जमविलं आणि त्या आश्रमाकडे निघाल्या. सर्व देवादिदेवही सर्व गणांसह, गंधर्व अप्सरांसह, यक्ष किन्नरांसह दाटीवाटीने आकाशमंडलात येऊन उभे राहिले आणि त्या शुभघटिकेची आतुरतेने वाट पाहू लागले आणि ती शुभघटिका भरली. त्रिगुणात्मक त्रैलोक्य अवतार जन्माला आले. ही तिथी होती चतुर्दशी, शुक्ल पक्ष, रोहिणी नक्षत्र, मार्गशीर्ष महिना, हेमंत ऋतू. अशा त्या अमृत वेळेला ते चैतन्य तत्व प्रगटलं. अत्यंत अवर्णनीय तेज असमंतात पसरलं. ते तेज पाहून सर्वांचे डोळे दिपले. त्या डोळ्यांनी साजिरे गोजिरे रूप पाहिलं आणि सुरगणांनी वाद्यांचा घोष केला, पुष्पवृष्टी केली. गंधर्वांनी सुस्वर गायनाला प्रारंभ केला. अप्सरांनी मोहक नृत्यांनी आरंभ केला. मंगलघोषात विविध वाद्ये निनादू लागले. घंटा घनघनू लागल्या. सर्व ऋषी पत्नींनी बाळाला उचलून घेतले. उष्णोदकांनी त्यांना स्नान घातलं. सुगंधी चूर्णांनी मर्दन केलं. मधाचं बोट चाखवलं. ते सुकुमार कोमल बाळ कसं होतं तर अगदी मनस्वी आगळं होतं. त्याला सहा भुजा होत्या. अतिशय सुहास्य आणि सुकुमार अशी तीन मुखं होती. ते सुंदर रूपडं पाहून सर्व देवांगना लगबगीने पुढे आल्या आणि त्यांनी पंचारतीने त्यांना ओवाळलं. आरती गायली, पुष्पवृष्टी केली. सर्व देव ऋषीवर भेटले. गुढ्या तोरणे उभारली. सुवासिनींनी एकमेकींना हरिद्र, हळद, कुंकू वाटली. उमा, रमा, सावित्री, गायत्री आदींनी बाळाला आशीर्वाद दिले. त्याबरोबर लिंब लोण उतरून टाकलं आणि अनुसयेला वंदन केलं. ब्रह्मपुत्र अत्री ऋषींना सर्व देव भेटले. नारद मुनींनी अत्रींना आलिंगन दिलं आणि आपण दोघेही धन्य आहात. सर्व देवांनी अत्री ऋषींची स्तुती केली आणि प्रस्थान हलविलं. पर्वताला तीन प्रदक्षिणा घातल्या आणि त्या जगद्गुरूची स्तुती गाऊन आपापल्या विमानासह स्वर्गामध्ये उड्डाण केलं. तेजपुंज भास्कराच्या उदयाने काळ्या कुट्ट यामिनीचा नाश व्हावा आणि अंधकार विरून जळजळीत प्रकाश पसरावा, एखादे रामबाण रसायन सापडून शरीरातील ठाण मांडून बसलेल्या रोगांचा नाश व्हावा किंवा समर्थ पंचाक्षरीचा उच्चार करताच पिशाचांचा नाश व्हावा, याप्रमाणे त्रिगुणात्मक मूर्ती प्रगटताच भूतलावरील दुःख शोकाचा विनाश झाला. आनंदाने संतोष करते झाले. असा हा पूर्णानंदाचा कंद सिंहाचल पर्वतावर दिसामासाने वाढत होता. रिद्धी सिद्धी आपणहून पाणी भरत होत्या. ऋषीगण मुनी मंत्रपाठ म्हणत होते. कामिनी पाळणे गात होत्या. रात्रीला पुन्हा वेद घोष दुमदुमत होते. अशा रीतीने पाचवीची पूजा पार पडली. दहा दिवस सुवेराचे संपले. शुद्ध स्नान करून अकराव्या दिवशी अत्री मुनींनी सर्व ऋषीगणासह आपल्या बाळाचं मुखप्रक्षालन केलं आणि त्याला मध चाटविलं आणि त्या बालकाच्या दर्शनाने त्यांचं मन आनंदाने भरून गेलं. बाराव्या दिवशी बाराबाईची पूजा करून सर्व प्रजेला आमंत्रण देऊन नामकरण सोहळा सुरू झाला. सहस्त्र ब्राह्मणांची षोडशोपचारे पूजा करून त्यांना गंधाक्षता लावून आसने देऊन त्यांचा सत्कार केला. त्यांना सुवासिक फुलांच्या माळा, धूप, दीप अर्पण केले आणि संकल्प सोडून पंचपक्वान्नांचे भोजन दिले. तृप्त होईपर्यंत ब्रह्मवृद्ध जेवले, संतोष पावले आणि दुवा देत अशीच भरभराट सुखसमृद्धी नांदो असा आशीर्वाद देत ते तृप्त होऊन गेले. सौभाग्य बाळे उठली आणि सर्वांना भोजन माता अनुसया वाढू लागली. सर्वांनी आसन मांडून प्रथम पुत्र व बाळासह अनुसयेला बसवलं. तिचे औक्षण करून ओटी भरली आणि नवीन वस्त्रे नेसविली. बाळालाही बाळलेणी अंगठी अर्पण केली आणि पाळणा सजवायला सुरुवात केली. विविध प्रकारच्या रंगीत मण्यांनी आणि झिरमिळ्यांनी सुरेख चांदवी शिवली. पुष्प मृदुमयी शय्या तयार केली. सुगंधी पुष्पमाळांनी पाळण्याचा बाहेरील भाग सजविला आणि शुभघटिकेची सर्व आतुरतेने वाट पाहू लागले. या नामकरणाच्या दिवशी देवादिकांनी दाटी केली होती. उमा, रमा, सावित्री, गायत्री आपापल्यासोबत दिव्य अशा भेटी घेऊन आल्या होत्या. त्यांचा स्वर्गीय बाळंतविडा अद्वितीय होता. सर्वांच्या आगमनाने सिंहाचल पर्वत गजबजला. चैतन्य तत्वांच्या नामघोषाने दुमदुमला. सर्व देव भेटल्याने देवांगना पुढे झाल्या. त्यानं अनुसयेला औक्षण केलं. श्रीफळाने तिची ओटी भरली आणि तिला दिव्य वस्त्र आभूषणे प्रदान केली. सौभाग्य कांकणे दिली आणि तिचे चरणकमळ पूजले. बाळकाचेही अंगावर दिव्य बाळलेणी चढवायला सुरुवात केली. नारद मुनीही तेथे उपस्थित होते. हा दिव्य सोहळा ते पाहत होते.
उमा, रमा, सावित्रींनी ती लेणी काढली आणि काय त्याचे तेज वर्णावे. साक्षात चंद्रसूर्यांचे तेज जणू त्या बालकाचे होते. हातात बिंदल्या, दंडात बाजूबंद, पैंजण, घुंगरू, कपाळावर बिंदी असे ते त्रिगुणी बाळ शोभून दिसत होते. हीच ती सर्वोत्तम वेळ. रमेने उचलून त्याला पाळण्यात घातले. पाळण्याचा दोर आपल्या हाती घेतला. उमेने गाणे म्हणायला सुरुवात केली आणि गायत्री, सरस्वती, अहिल्या, सावित्री यांनी तिला साथ दिली. गायत्रीने विचारले, आता अनुसये लवकर सांग, याचे नाव काय ठेवायचे? अनुसयेने काही सांगायचे आत चतुर उमेने काही एक विचार न करता, याचा पिता अत्रेय, हा बाळ जन्माला आला ते गुणत्रय आणि सुहास्य नेत्रपटल म्हणून याचे नाव आपण dattatreya ठेवावे. अनुसयेला हे नाव ऐकताच अतिशय आनंद झाला, कारण तिच्या मनीचे ते गुज होते. ते ओळखून उमेने आपल्या ओठी आणलं म्हणून तिने उमेला धन्यवाद दिले. तिच्या चातुर्याचं कौतुक केलं आणि पाळणा म्हणायला सुरुवात केली. त्रिगुण रूपाला त्रिगुणी बाळ, बालकाचे नाव dattatreya ठेवले. नारद पुराण जन्मकथा समाप्त. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.